मित्रांनो, जय शिवराय. आणि आपल्या समवेत आहे हेमंत शेठ फुलोरे. सर्वांनाच नाव परिचित आहे आणि सध्या तरी मार्केट गाजवत आहे, त्यांचा नंदी मार्केट गाजवतोय म्हणून ते चर्चेत आहे. आणि आपण बघतोय हरण्या सध्या एकदम जोमात आहे. हरण्याची दहशत ही पुन्हा एकदा दिसायला लागलेली. शेठ नमस्कार प्रथम.
नमस्कार.
आणि खूप दिवस झाले प्रतीक्षा होती मुलाखतीची, कारण आपल्या कन्नडच्या मुलाखतीनंतर आज भरपूर दिवसानंतर मुलाखत घेण्याचा योग आला. तर तुमचं प्रथमतः सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने अभिनंदन, कारण की हिंदकेसरी मान पुन्हा एकदा तुम्हाला मिळाला, हरण्याला मिळाला. काय सांगाल हरण्याविषयी, सांगा थोडक्यात, कारण की हरण्या पळतोय.
आता हरण्या पलतो आणि आज आपलं दोघांचं योगायोग असे की या कातर खटावच्या मैदानाला मुलाखतीचा ह्याच पैऱ्याचा मुलाखत तुम्ही कन्नड केसरीला घेतली होती, हरण्याची आणि लखनची.
बरोबर, पुन्हा तो
आणि आज पण कातर खटावला योगायोग की लखन आणि हरण्याच गाडी पळाला आहे, गटपास केलेला आहे चांगल्यापैकी.
तीच गाडी पळत, योगायोग झाला तो. हो
आणि योगायोग म्हणजे तुमच्या मुलाखतीचा योग बोलला तर काही वावगं ठरणार नाही.
हो.
आणि हरण्याचा आता हरण्या चांगल्यापैकी रोडिंगला आहे, आपण त्याला पायरीही चांगल्यापैकी आपल्याला चांगले नंदी साथ देऊ राहिल्यात, त्याच्यामुळं गाडी चांगली कटून पळात. आणि गुरसाल्याला एक नंबर केला शेरसोडीची रायफल आणि हरण्या, तीच गाडी आम्ही पेडगावला आणली आणि आज पेडगावचा हिंदकेसरी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मान हरण्याने आणि रायफलने आम्हा दोघा मालकांना मिळून दिला.
हरण्या दात पूर्ण झाला का?
हरण्या दात पूर्ण झालेला आहे. मी घेतला तर 2023ला, त्याच वेळेस साईदात झालेला होता.
बर.
आपल्या मित्राचाच होता, नगर जिल्ह्यातला, कोपरगावच्या बाजूला मायेगाव म्हणून कोलपेवाडीच्या बाजूला गोरख जाधव आणि मुलाचं नाव संकेत जाधव यांचे आमचे पूर्वीपासूनचे संबंध होते गोरखचे. त्या एक मित्र खात्यात त्यांनी आपल्याला तो नंदी आपल्याला दिला आणि आपण त्याला घेऊन आज चांगल्यापैकी त्याच नावात त्याच चर्चेत त्याला ठेवलेला आहे.
सेठ काय सांगाल बरं, कारण सध्या कल आपण बघतोय लोकांचा, बरेचसे गाडा मालक आदत खरेदी करताय किंवा जे दात झालेले, दोन दात झालेले ते बैल सध्या उतरवताय म्हणताना. पण आपण जर बघत असेल, एक ऑब्झर्वेशन केलं तर जे दात पूर्ण झालेले मग त्याच्यात तुम्ही बकासूर धरा, आता त्यात हरण्या पण आला, घरणिकीचा राजा आहे किंवा रायफल असेल, हे जवळपास दात पूर्ण झाले आणि यांनी गती घेतलेली आहे. असं म्हणता येईल का हे जे जुनं ते सोनं?
जुनं ते सोनं म्हणजे कोणती गोष्ट घडवताना ज्या वेळेस एखाद्या मुलाला शाळेत नर्सरीला टाकला तर त्याला शिक्षण देणारा कोणतरी जो वरिष्ठ जो असतो त्यांनी कुठेशीन तरी त्या अभ्यासाची पडताळणी करून असतो, त्या श्रेयाला गेलेला असतो, तेव्हा तो कोणाला तरी घडवतोय.
हम्म. हम्म, हम्म.
तसंच योगायोग आज बकासूर झाला, हरण्या झाला, असे काही नंदी दात झालेले पूर्ण आहेत, ते आज पळू राहिलेत, पण त्यांच्या ह्याच्यात पळायला वासरं पण आहेत.
हम्म. बरोबर.
म्हणजे वासरं घेऊन पळा तर ज्या वेळेस चांगला पेलवान जर त्याला संगतीला वासराला भेटेल तर त्या वेळेला तो वासरूही चांगल्यापैकी पळण्याचा, त्याच्या जोडीला पळण्याचा प्रयत्न करतो.
हम्म. 100%.
तर त्याच्यामुळं योगदान पहिला हा मोठ्या नंदींचाच आहे की त्यांनी त्याला व्यवस्थित शिस्त लावून पळवला पाहिजे, कुठेशीन गाडी वायबल नाही झाली पाहिजे.
हम्म, हम्म. बरोबर.
म्हणजे जर शिस्तीचा बैल चांगला पळणारा नंदी तुमच्याजवळ वासराला असेल तर चांगला पळेल. आणि काही काहींची चॉईस कशी असतं की दात झालेला बैल जर घेतला तर तो 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष चालतो.
बरोबर.
त्याच्यानंतर मग आपला गोठा खाली, मग वापस आपण मजा बघायलाच लागतं आपल्याला, म्हणजे शर्यतींची.
हम्म.
जर वासरू जर असला चांगला तर आपल्याला एक 7-8 वर्षे, 8 वर्षे आपल्याला त्या नंदीला पलवता येतं. त्याच्यामुळं काही काहींचा वासरांवरती आहे, पण शक्यतो वासरू जरी घेतला तरी तो एखाद्या टॉपच्याच बैलात पलवायला लागतं.
हम्म. बरं.
तर तसे बैल काही आहेत आणि ते त्याच्यात दोघांची काही गाडा मालकांना झालेल्या बैल पलवण्याची पण त्यांना आवड असतं, कारण तो बैल अनुभवी असतं, म्हणजे कुठेशी नाही काही नाही.
हम्म, हम्म.
आणि काही काहींना वासरांची असतं.
हरण्याला किती दिवस झाले तुमच्याकडे आता?
हरण्या आपण 2023ला घेतलेला होता आणि 2023 पासून आज आपल्याजवळ चांगल्यापैकी पलवू राहिले.
बर. 2 वर्ष झाले, 2 वर्ष पळतोय.
हो, 2 वर्ष, आता तिसरं वर्ष चालू, म्हणजे साल बोलला तर 2023, 24 आणि 25 चालू आहे, म्हणजे तिसरा वर्ष चालू आहे.
अजून काय वाटतं, कारण आता दात पूर्ण झाला म्हणता तुम्ही, आणि किती दिवस अजून तो ठाम राहील तुमच्याकडे?
नाही, हे बघा, आता मी आज त्याला जो पलू राहिलो 3 वर्षे, हे त्याला मी माझ्या खुराकमध्ये त्याची व्यवस्थित देखभाल चालू आहे, सर्व त्याची तब्येत मेंटेन ठेवून मी त्याचा खेळ करू राहिलो.
हम्म. हम्म.
जर मला असं कुठेशीन वाटला की बाबा आता त्याच्या ताकदीनुसार, त्याच्या वयानुसार, तर मी त्याच वेळेला स्टॉप घेईन. कारण मी आता एक नवीन पण दुसरा त्याच्या तालमीत एक वासरू आणून ठेवलेला आहे.
बर.
आता 2 महिन्यापूर्वी दात काढला तर नगर जिल्ह्यातून घेतला आता गुज्जर म्हणून, आणि त्याच्यावरती मग लगेच चालू करेन.
हम्म.
पण आता त्याला थोडा स्पेअर ठेवले, जसा हरण्या पलू राहिले तसा हरण्याला मैदानात आणून हे करतो.
बर.
पण ज्या वेळेस मला वाटेल कुठं तरी की हरण्या थोडा ताकदीला आणि वयाला थोडा या झाला, तर मी त्याचा जास्त अंत पाहणार नाही, लगेच मी त्याची रिटायरमेंट घेणार आहे.
हम्म. शेट, असं वाटतं का बैलाला वातावरणाने फरक पडतो? जसं आपण बघतो आता सध्या एक मागचं मैदान झालं 2 दिवसापूर्वी, बुलढाणाचा भव्या, बब्याचा बॅड लक चालू होता, बॅक फुटवर होता आणि अचानकपणे तो नंबर केला आणि 2-3 छकड्याने त्या ठिकाणी गाडी राहिली.
नाही, वातावरणाचं तर 100% आहेच ना, कारण वातावरण आपण एक वातावरण जर ठेवला तर त्या वातावरणाला कुठं शिन्या होत नाही. आता कसं असतं प्रत्येकाचं, आता मी मुंबईला ठेवतो, त्याच्यामुळं मुंबईला ठेवून मी माझ्या वातावरणाला त्याला सुटेबल केलेलं आहे.
बर बरं.
जरी मी इथं मैदानाला आलो तरी 1-2 दिवसासाठी 3 दिवसासाठी येतो, जास्त मी ठेवत नाही. कारण मी पण ज्या वेळेस इकडे वरती ठेवला होता त्यावेळेस मला कुठेशीन तरी असा वाटतच होता. वातावरणाचं तुम्ही बोलता त्याच्यात 100% आहे, पण एक वातावरणाला राहिल्याच्या नंतर तो फ्रेश राहतो आणि तो वातावरण धरून चांगल्यापैकी बोलतो.
हरण्याला खुराक काय चालू शेट आता सध्या?
हरण्याला खुराक आहे उडदाची डाल आणि गव्हाची भरड, बाकी त्याच्यात समजाचा गोल म्हणून आणि दुसरा काही नाही.
बाकी काही तुम्ही बाहेरचं?
कधी त्याची तब्येत कधी आपल्याला वाटला जरा नरम गरम आहे तर दूध तर अजून आपण नाही दिला आणि कोणत्या प्रकारचा अंडा आणि नॉनव्हेजचा कोणताही सेवन त्याला दिलेला नाही.
दुधाचं प्रमाण? बर. व्हेजिटेरियन बैल ठेवलेला आहे तुम्ही.
व्हेजिटेरियन ठेवले कारण आपण भोलेनाथाला मानणारा भक्त आहे, त्याच्यामुळं आपण त्याला एक नंदीच्या स्वरूपातच पाहतो आणि त्याला व्हेजिटेरियन ठेवलेलं आहे.
शेठ हे सांगा ना, काय होतंय बिनजोडचे बरेच बैल, आता तुम्ही मुंबईतून येता त्याच्यामुळे विचारतो, बिनजोडचे बरेच बैल सध्या घाटावर येत आहे आणि 3 फेऱ्यात पळायला बरेच बैल दाखल होत आहे, तर काय कारण?
हो, आता कारण म्हणजे असं आहे की आमचा बिंजोरचा जो खेळ आहे तो आमच्या इकडं पावसाचं वातावरण आता या टायमाला जास्त आहे, त्याच्यामुळं आता 2-3 महिने आमच्याकडं कुठे चान्सच नाही.
बर.
त्याच्यामुळं सांभाळायलाही इकडं असतात घाटावरती आणि इथं पलवायलाही असतात. मग त्याच्यामुळं काही लोक येऊन इथं आनंद घेतात आणि इकडे सांभाळण्यासाठी ठेवतात. दिवाळीच्या नंतर वापस घेऊन जातील आणि आमच्या बिंजोरची मैदानं चालू झाली तर तिकडे आनंद घेतात. त्याच्यामुळं मुंबईची बैलं आता तुम्हाला जास्त प्रमाणात तुम्हाला घाटावरती दिसतात.
हरण्याचे किती बिनजोड झाले असतील आता?
हरण्याच्या बिंजोर गेलो मैदानाला जास्त, पण रिटर्न आलो जास्त, म्हणजे खेळ झाले कमी आणि बैलाला रिटर्न यावा लागला जास्त, कारण बिंजोर लवकर हरण्याची कोणी त्याची पकडत नव्हते आणि पकडल्याच्या नंतर पण कुठेशीन तरी हारबीर जर झाली असेल तर ती कुठेशीन तरी मला तर नाही वाटत की हरण्यावर झाली.
बर.
कुठेतरी एखादा नंदी कुठेतरी कमी पालाला बोला, कुठेतरी तासात किंवा कुठेतरी उडीत, कुठेतरी अशा याच्यात झालेली हार आपण पत्करलेले आहेत. त्याच्यामुळं हारण्या पण जास्त याच्यातच पडतात.
तुम्ही ह्या क्षेत्रात किती दिवसापासून?
मी या क्षेत्रात तसा बघला तर लहानपणापासून आहे.
बर.
एक यात्रेचं स्वरूप म्हणून कुठेशीन तरी खाऊ भेटायचं, ते खाऊ खाण्यासाठी ती आजूबाजूला आपल्या गावखेड्यावरती जी मैदानं व्हायची तिथं जात होतो. पण असं करता करता काही वर्षानुवर्ष आपल्याला ते बघण्याचा छंद होता. ज्यावेळेस माझा मॅरेज झाला तर माझे सासरे बुवा कोलशेवाडी कल्याणमध्ये राहतात, काटे मनवलीमध्ये नानक पावशे म्हणून त्यांचं नाव फेमस चक्रेश्वर होते की नामचीन होते त्या टायमाचे.
बर
त्यांचा घोडाबैलाचा छंद होता आणि त्यांच्या जोडीला मग नाशिकला जाऊन ते कुठेतरी बघण्याचा छंद लागला.
बर
आणि एक मित्र माझा बागशाला मैदान डोंबिवलीचे बंडूशेठ म्हात्रे म्हणून, त्यांचा राजा पालाचा, तर त्या राजासाठी मी घाटावर यायचो. आणि मग ते बघता बघता असं झाला की कुठेशीन तरी एक आपला छोटासा खेळ असावा एक एन्जॉय करण्यासाठी.
तर काय होतं शेठ, या क्षेत्रात तरुण वर्ग सुद्धा मोठ्या मोठ्या प्रमाणात या क्षेत्रात उतरलेला आहे आणि आता सध्या क्रेज अशी वाढून गेलेली की आपण शाळकरी मुलं असतील, कॉलेजची मुलं असतील, आपल्याला मैदानात तुम्ही आल्याच्या नंतर बघत असाल की मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग बैल घेऊन येताना दिसतो.
आता तो तरुण वर्ग येतो ना, त्यांनी थोडासा कुठेतरी आईबापाचा पण विचार करायला पाहिजे, आपली घरच्या परिस्थितीनुसार पण विचार करा. कुठेतरी आपला जर शिक्षणाचा वय आहे, आपण त्या वेळेला जर शिक्षण घेतला कुठेशीन तरी आपण व्यवहारात जर व्यवस्थित आपण कुठं कम्फर्टेबल जर झालो तर आपण या नांदात उतरलं तर काही वावगं ठरणार नाही. पण आपण आपला घरचा परिवार आपल्या एक विश्वासावरती आहे आणि आपण ह्या छंदात राहिलो आणि ह्याच्यापासून जर काही म्हणजे ह्या क्षेत्रात तर मी सांगतो कमाईचा काही उद्देशच नाही, याच्यात आनंद आहे.
बरोबर.
पण आनंद कधी असावा, ज्यावेळेस आपल्याजवळ सर्व भरभराटी आपली असेल त्यावेळेस आपण कोणत्या गोष्टीला आनंदासाठी आणि यो छंद केला तर तो येण्यात ठरणार. पण एक आपला भविष्य हा घरच्यांचा आहे आणि घरच्यांचं भविष्य आपल्या हातात आहे, हे जे पहिले जोपासना जर करून नंतर बैलगाडीची जोपासना केली तर काही अडचण नाही.
हा खेळ बाकीच्या खेळांच्या प्रती तुलनेत हा कुठेतरी सर्रास झाला असं वाटतं का तुम्हाला? कारण की आपण आज बघतोय IPL सुरू झाल्याच्या नंतर पूर्ण जगामध्ये ते IPL बघितलं जातं. तसाच हा खेळ झालेला आहे की काही देशांमध्ये हा खेळ बघितला जातो, आपल्या भारतासह बाकीच्या राज्यात, बाकीच्या देशात हा खेळ बघितला जातो. याची क्रेज वाढली असं वाटतं.
क्रेज वाढली, तुम्हाला बोललो ना की आता सोशल मीडियाच्या हिशोबाने याची क्रेज वाढली आणि सोशल मीडिया आता तुम्ही बघतच असाल की कोणत्याच गोष्टीला या नाही, म्हणजे कोणतीही असो दे, जी घटना घडली तिला लगेच ती सोशल मीडिया आहे आणि त्याला न्याय देण्यासाठी पण तीच आहे.
हम्म हम्म हम्म
आणि एक शेतकऱ्याला कुठेशीन तरी न्याय देण्यासाठी ही बैलगाडी जी थांबलेली होती ही आज समजा जी प्रसिद्धी हो राहिली, तो एक बैलगाडी हा एक शेतकऱ्याचा मातीतला खेळ आहे आणि तो खेळ आज काही वडिलांनो म्हणजे काही पूर्वजांपासून हा खेळ वडोलीपार्जित आहे.
हम्म हम्म वडीलोपार्जित.
तर याला कुठेशीन तरी तो दर्जा राज्य शासनाने, केंद्र सरकारने याची दखल घेऊन तो द्यावी. कारण ह्याला पसंती आज बोलाल तर तुम्ही लाईव्हला 25, 30, 30 लाख लोक त्याचा आनंद घेतात, म्हणजे ती रेस बघतात, म्हणजे कुठेशीन तरी त्या खेळाला चांगल्यापैकी दर्जा आहे आणि तो त्यांनी द्यावा आणि एक शेतकऱ्यासाठी ते या ठरेल.
हो, बरोबर.
तुमचा मूळ उद्योग काय नेमकं, व्यवसाय काय? कारण की नेहमी तुम्हाला प्रेक्षक बैलगाडा मालक मैदानातच बघताय, इतक्या दूरचा प्रवास करून तुम्ही हरण्याला या ठिकाणी दाखल करता.
नाही, माझा वैयक्तिक मी तुम्हाला बोललो ना की मी हलाखीचे दिवस काढलेले आहेत, माझ्या घरच्यांनी हलाखीचे दिवस काढलेले आहेत. मी पूर्वी 2099 2000ला वॉचमॅनचा काम केलेलं आहे, टॉप सिक्युरिटी म्हणून.
बर बर
तिथं मी BPL मोबाईलला कामाला होतो आणि आम्ही ते दिवस संघर्षाचे दिवस बघत बघत कुठेशीन तरी आपण नंतर एक रोड कॉन्ट्रॅक्टर म्हणून असे छोटासा, म्हणजे आपलं लायसन नाही पण आपण काही ग्रामपंचायतीची कामं घेऊन घेऊन आपल्याला कुठेशीन तरी दोन पैसे त्याच्यात मिळाले.
बर
त्याच्यानंतर मी एक हॉटेल चालू केला. हॉटेलच्या नंतर मी लॉजिंग चालू केली. लॉजिंगच्या नंतर मी फटाकडीचं दुकान चालू केला, काही ट्रान्सपोर्टचा व्यवसाय केला. म्हणजे असं मी करत करत आलो आणि त्याच्यातून मी सफलता झालो आणि आज मला चांगल्यापैकी काही भाडा येतो, त्याच्यात मी माझा परिवार सगळे काही खुश आहेत आणि त्याच्यातच मी माझ्या मुलाचं नाव थोडासा रुजू करण्यासाठी मी हरण्याला घेऊन या मैदानात सज्ज होतो. त्याच्यामुळं मी आता पण बोललो ना शालकरी मुलांसाठी की तुम्ही पहिले तुमच्या पायावरती रुजू व्हा आणि नंतर तुम्ही या बैलगाडी क्षेत्रात उतरा.
शेट, सगळ्यांनाच एक आस लागलेली राहते, या बैलगाडा क्षेत्रातला जर देव मानला जातो तो बकासूर मानला जातो. कधी बघायला भेटेल प्रेक्षकांना, बैलगाडा मालकांना, शौकीनांना बकासूर आणि हरण्या आपल्याला कधी मैदानात आहे का? काही वाटतं का नियोजन होऊ शकतं?
नाही, होऊ शकतं ना, जर दोघा मालकांचं जर मत जर कधी पलवण्याचा झाला. आता प्रेक्षक सांगतात पलवायचं, ते प्रेक्षकांची एक इच्छा आहे, पण ती इच्छा दोन्हा मालकांची पण लागते आणि त्या दोघा मालकांचं आमचं मत जर एकत्र जर जुळला तर त्या दिवसाला तो दिवस लांब नसेल, कधीही पळेल.
बर.
पण आता कसं आहे, बकासूर हा मला तर असं वाटतं की जास्त करून ते राईट हँडच पलवतात आणि आपण हरण्याला पण पलवतो. जर बाय चान्स कुठं मैदान जर असेल आणि दोघांनी दोन एक एक फेरा जर ताच आपला खांदा चेंज करून जर पलवायचा झाला तर तो दिवस लांब नसेल, तो कधी येईल.
कांदा.
आणि प्रेक्षकांसाठी तो मी आणि मामा आम्ही दोघा मिळून ती प्रेक्षकांची इच्छा पूर्ण करू.
बर. शेठ, जाता जाता एक शेवटचा प्रश्न. तुमच्याकडं इतकी प्रॉपर्टी आहे, तुमच्याकडं थार गाडी आहे, हरण्याने तुम्हाला इतकं कमवून दिलेलं आहे किंवा तुम्ही तुमच्या मेहनतीतून इतक्या वरती आलेले आहे, मग तुम्ही येताना त्या पिकअपमध्येच काय येता?
मी पिकअपमध्ये येतो असा की बैल चढताना उतरताना कुठेशीन तरी व्यवस्थित उतरला पाहिजे. जर आज प्रवासात आपण मुंबईवरून येतो, जर कुठे ट्रॉफिक झाली तिथे 1-2 तास जर ट्रॉफिकमध्ये गेले तर तिथं फड्डीशी आपण कुठला तरी एक निर्णय उतरण्याचा घेतला पाहिजे की कसा उतरता येईल, कसा ट्रॉफिकमध्ये उतरवता नाही, पण जर आपल्याला चानस जर भेटली रोडच्या बाजूला कुठेशी एखादा मातीचा ढीग असेल, रेतीचा, खडीचा.
ट्रॅफिकमध्ये तुम्ही बैल उतरवता तिथे? हो ना, समोर जायला असेल.
तर आपल्याला लगेच तिथं थांबून उतरवता येतो. म्हणजे जरी पण आपण तो प्रवास हे करतो, पण आपण रेग्युलर त्याला प्रवास देत नाही.
हम्म.
आणि जी प्रॉपर्टी तुम्ही सांगता मिळून दिली, ही मला हरण्याने मिळून दिलेली आहे.
हम्म.
त्याच्यात पण मी सिंहाचा वाटा म्हणून त्या मालकासाठी मोटरसायकल मी त्याला फ्रीमध्ये गिफ्ट दिली, कारण ज्याने मला हरण्या दिला त्याने मला हे दिवस बघायला चान्स दिली, त्याला मी फ्री दिली.
हम्म. बरोबर.
माझ्या फार्म हाऊसवरती एक आदिवासी मामा आहे, त्याला एक गाडी मी फ्रीमध्ये दिली, कारण त्याला पण कधी गाडी भेटेल नाही भेटेल या हिशोबाने.
हम्म. हम्म.
आणि वाड्याला जिथे शिन असतात तिथे एक भांडून आणायला, म्हणजे ज्या पण गाड्या दिल्या मी माझ्या म्हणून घरी ठेवल्या नाही, एक त्याच्यात कुठेशीन तरी त्यांचा एक सिंहाचा वाटा काहीतरी असेल तर त्या मालकांना मी तशाच देऊन टाकलेले आहेत.
हम्म. हम्म. तुमच्या मनाला समाधान आहे.
त्याच्यात कोणताही नाही, मला त्याच्यात समाधानी आहे की माझा समोरचा मित्र समाधानी तर मी समाधानी, आणि तोच त्यांचा आशीर्वाद आज माझ्या मागे आहे आणि चांगल्यापैकी आहे.
हम्म. हम्म. नक्कीच एक दिलदार मनाचा गाडा मालक असं म्हणून संबोधलं जातं आणि नक्कीच तुमचा हरण्या तुमचे सगळं स्वप्न पूर्ण करो. धन्यवाद. जय शिवराय.